तर Mumbai मध्ये आज विरोधकांचा मोर्चा निघणार आहे, Satyacha Morcha हा असेल आणि आपण थेट मातोश्रीच्या इथली दृश्य बघतोय. Uddhav Thackeray हे या मोर्चासाठी सध्या रवाना होत आहेत. आताची ही थेट दृश्य आपण बघतोय. अगदी थोड्याच वेळात हा मोर्चा Fashion Street पासून सुरू होणार आहे आणि पुढे Mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. तर सध्याची ही दृश्य आपण बघतो आहोत मातोश्री या Uddhav Thackeray यांच्या निवासस्थानाच्या इथली. त्यामुळे हे सगळे विरोधक सध्या एकत्र जमणार आहेत सीएसटीच्या परिसरामध्ये, फॅशन स्ट्रीटच्या या परिसरामध्ये आणि तिथून पुढे हा मोर्चा सुरू होईल. आज अगदी काही वेळापूर्वी Raj Thackeray हे दादर पासून ते चर्चगेट पर्यंत त्यांनी Mumbai लोकलला प्रवास केलेला होता आणि त्यानंतर आता ठाकरे बंधूंपैकी Uddhav Thackeray हे या सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यासाठी ते सध्या मातोश्रीवरून रवाना झालेले आहेत. Mahavikas Aghadi यामधले सगळे घटक पक्ष असतील, त्यासोबतच मनसे हा एक महत्त्वाचा पक्ष असणार आहे या मोर्चामध्ये आणि या मोर्चाच्या अपडेट्स आपण घेतोय. Mahavikas Aghadi आणि मनसेच्या या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून भाजपनं आज Mook Andolan देखील छेडलेलं आहे. सध्याची ही मातोश्री या निवासस्थानाच्या बाहेरची दृश्य आपण पाहतोय. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे या मोर्चाच्या ठिकाणी रवाना होत आहेत. तर दुसरीकडे वरुण सरदेसाई आणि त्यांच्यासोबत काही Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे महत्त्वाचे नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आपण पाहतोय. काही वेळामध्ये Uddhav Thackeray हे पोहोचतील, आदित्य ठाकरे त्यांच्यासोबत असतील, अरविंद सावंत हे सुद्धा त्यांच्यासोबत असणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अगदी काही वेळामध्ये आता Fashion Street या परिसरामध्ये पोहोचतील आणि त्यानंतर अगदी थोड्याच वेळामध्ये मोर्चामध्ये ते सहभागी होतील. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून Mahavikas Aghadi आणि मनसेचे कार्यकर्ते हे या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत. मोठ्या संख्येने रेल्वे मार्गाने अनेक कार्यकर्ते आणि नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी हळूहळू पोहोचत आहेत. Mahavikas Aghadi आणि मनसेच्या नेत्यांनी याआधी केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयोगासोबत दोन वेळा चर्चा केलेली होती आणि बैठका सुद्धा झालेल्या होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवरती, मतदार याद्यांमधल्या घोळाच्या पार्श्वभूमीवरती खरं तर आजचा हा मोर्चा निघतोय आणि ही थेट दृश्य आपण बघतोय मातोश्री या निवासस्थानाच्या इथली. सध्या Uddhav Thackeray हे या ठिकाणाहून रवाना झालेले आहेत. Satyacha Morcha हा निघणार आहे आणि आज मोठ्या सभा देखील या ठिकाणी पार पडतील. Mahavikas Aghadi आणि मनसे यामधले नेते या सभांना देखील संबोधित करतील.
महाविकास आघाडीचे नेते हळूहळू या मोर्चाच्या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. मोर्चा जरी महाविकास आघाडीचा असला तरी यामिनी, राजकीय युनिटी किंवा राजकीय एकीची चर्चा ही अर्थातच ठाकरे बंधूंची रंगते आहे, कारण पाच जुलैच्या मराठीच्या मुद्द्यावरनं हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले होते.
तर Uddhav Thackeray या मोर्चासाठी आपल्या निवासस्थानावरनं रवाना झाले आहेत. दुसरीकडे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रेल्वेच्या माध्यमातून, रस्त्याच्या माध्यमातून मोर्चाच्या ठिकाणी एकत्र निघालेत. पण या महाविकास आघाडीच्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी भाजपनं आज Mumbai मध्ये Mook Andolan सुरू केलंय. आपले प्रतिनिधी मिकी घई सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, अपडेट्स काय आहेत?
अर्थात जिथून हा मोर्चा सुरू होणार आहे तिथं हळूहळू आता कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. पदाधिकारी सध्या आपल्या सोबत आहेत. ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने इथं लोक जमायला सुरुवात होते, किती वेळ लागेल आणि काय व्यवस्था आणि नियोजन असणार आहे?
नाही, दीड वाजता हा मोर्चा फॅशन स्ट्रीटवरून सुरू होऊन घेऊन महानगरपालिकेचे मुख्य द्वारवरती आणि आझाद मैदानाच्या भोवती जो भव्य स्टेज आहे त्यामध्ये सर्व प्रमुख जे नेते आहेत त्यांच्याबरोबर मार्गदर्शन या निमित्ताने होणार आहेत. आणि विशेषतः तुम्ही बघितलं असेल की सर्व पक्षाचे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण सर्वसामान्य मुंबईकर पण याच्यामध्ये हळूहळू सामील होताना आपल्याला पाहायला मिळेल.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने इथं आलात, पोलिसांनी अजून देखील परवानगी दिली नाही, काय वाटतं खरंच राज्य निवडणूक आयोग या मोर्चाची दखल घेईल असं वाटतं?
नाही, दखल केवळ निवडणूक आयोग नाही तर देशातली पूर्ण सत्ता घेणार आहे.
माझा हो, मला आवाज आहे पण तो कटतोय, म्हणजे तो सलग अजिबात येत नाहीये, पूर्ण कट कट, म्हणजे आता मला वरूणचा पण आवाज काही येत नाहीये, काहीच नाही, सगळं कटतंय एकेका वाक्य.
कारण आज शेवटी सामान्य मुंबईकर रस्त्यावर उतरणारे दोन ठाकरे बंधू हे रस्त्यावर उतरणार आहेत आणि शेवटी ठाकरे रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांच्या मागे लाखोंचा जनसमुदाय उभा राहील आणि हे जे काय व्हिज्युअल बाहेर येईल हे मला वाटतं निवडणूक आयोगालाच नाही, परत एकदा सांगतो, देशातल्या सत्तेला, सत्तेच्या केंद्राला त्याची दखल घ्यावी लागेल.
निवडणूक येऊ जवळ घातलेत, म्हणजे ते निवडणुका होतील का? ज्या पद्धतीने तुम्ही मोर्चे करताय, तुम्ही मागणी करताय की निवडणूक होऊ नये, म्हणजे जोपर्यंत हा हे सगळं दुरुस्ती होत नाही.
नाही नाही बघा कसं आहे, एकेका मतदार यादीत, हजाराच्या मतदार यादीत शेकडोंनी चुका आहेत, दुबार मतदार आहेत, खोटे मतदार आहेत, अनेक मतदारांचे फोटो नाही आहेत, अनेक मतदारांचे पत्ते नाही आहेत. आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की या मतदार याद्या दुरुस्त करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा. आम्ही जशा विधानसभेच्या निवडणुका लढलो त्यावेळी कदाचित आम्ही सगळे उमेदवार म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडलो या गोष्टीवर आवाज उचलायला. आमच्यापैकी खूप कमी लोक विजयी झाले, जे सगळे पराभूत झाले, जे विजयी झाले, आता सगळ्यांचं एकमत झालंय की या मतदार याद्यांमुळे तर आपला एवढा वाईट निकाल आला नाही ना, ह्याच्यामध्ये कुठे घोळ झाला नाही ना. आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत यांनी जर कुठलं षडयंत्र केलं असेल त्याची पुनरावृत्ती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात होऊ नये म्हणून आजचा मोर्चा.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, एक वेगळा मेसेज आहे. अर्थात खरंच याचं दखल म्हणजे दखल तर घेतली जाईल का नाही याचा अजून प्रश्न, कारण सातत्याने राहुल गांधी सुद्धा आवाज उठवत आहेत, मात्र आज काँग्रेस इथं दिसत नाही, कुठेही बॅनर नाही, कुठेही फोटो नाही, ते कुठेही झेंडे नाहीत पक्षाचे त्यांचे.
मला त्या संदर्भात माहिती नाही. मला एवढं माहिती आहे की चार दिवसापूर्वी जेव्हा एकत्रित प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते थोरात साहेब असतील, अन्य लोक उपस्थित होते. दोन दिवसापूर्वी जेव्हा एन एस वाय बी चव्हाणला त्यांची एकत्रित बैठक झाली तेव्हा सुद्धा काँग्रेसचे नेते उपस्थित होते. आज कदाचित ते थोड्या वेळाने येतील, मी काय त्या नियोजनाच्या ह्याच्यात नव्हतो, त्यामुळे मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
पूर्ण विश्वास आहे पण याच्यामुळे काही दखल घेतली जाईल?
ते दखल घ्यावीच लागेल.
तर एकीकडे महाविकास आघाडीचा Satyacha Morcha अगदी काही वेळामध्ये सुरू होणार आहे आणि ज्ञानदा, एकीकडे हा मोर्चा निघत असताना दुसरीकडे भाजपनं देखील या सगळ्यामध्ये आता पार्टिसिपेट करायला सुरुवात केली आहे, कारण या सगळ्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपनं आता Mook Andolan करायला सुरुवात केलेली आहे आणि गिरगाव चौपाटीच्या परिसरामधल्या टिळक उद्यानाच्या समोरची ही दृश्य आपण बघतोय. भाजप आता मूक मूक आंदोलनाच्या माध्यमातून या सत्याच्या मोर्चाला प्रत्युत्तर देते आणि तोंडाला काळ्या फिती बांधण्यात आलेल्या आहेत. आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आहेत आपल्यासोबत, याविषयीचे अपडेट्स घेऊयात. अभिषेक,
नक्कीच भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण काळ्या पट्ट्या सगळ्यांकडनं आपल्या तोंडावर इथं बांधण्यात आल्याचं दिसतं आहे. सोबतच रवींद्र चव्हाण असतील, मंत्री मंगलप्रभात लोढा असतील, मंत्री नितेश राणे असतील, ही सगळी मंडळी देखील थोड्याच वेळात इथं दाखल होईल आणि या आंदोलनाला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, कुठेतरी विरोध तुमच्याकडनं केला जातो आहे महाविकास आघाडीच्या मोर्चाला, नेमकी काय आक्षेप आहेत तुमचे?
नाही, एकंदरीत आमचा विरोध कोणालाच नाही. आमचं सांगणं एवढंच आहे आपल्या माध्यमातून जनतेला की आज जे काही त्यांनी Satyacha Morcha असा काही प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केला आहे, मला ते पूर्णपणे थोटांड आहे. आमची मागणी एवढीच आहे की जे कोणी लोक निवडून आलेले आहेत त्यांनी खरं तर पहिला राजीनामा द्यावा आणि त्याच्यानंतर ही जी काही मागणी करतात आहे आणि सत्याचा विजयाचं जे काही आव आणून लोकांना जनतेला भ्रम करण्याचा प्रयत्न करतात आहे, ते त्यांनी बंद करावं.
आपण इथे बघू शकतोय की काळे झेंडे जे आहेत ते देखील आपल्याला या कार्यकर्त्यांच्या हाती पाहायला मिळत आहेत. सोबतच दुसरीकडे जर का पाहायचं तर काळ्या पट्ट्या तोंडावर बांधून Mook Andolan करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो आहे. विद्या ठाकूर आपल्यासोबत आहेत, आमदार विद्या ठाकूर, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कुठेतरी विरोध तुमच्याकडनं होताना दिसतो आहे महाविकास आघाडीच्या मोर्चाचा, नेमकी काय कारण आहेत? मतचोरी संदर्भात त्यांचा आक्षेप आहे, तर चुकीचं काय आहे?
ये देखिए, सब जगह सत्य का मोर्चा, सत्य का मोर्चा है, असत्य का मोर्चा है. सिर पे Mumbai महानगर पालिका का चुनाव है, इसके लिए उनको लगता है कि पब्लिक अब उनको घर में बिठाने वाली है. ये कुछ ना कुछ ड्रामा उनका चालू है, बाकी का कुछ नहीं है, सब झूठ है.
पण असं आहे की निवडणुका जरी का असल्या तरीही आता जर का निवडणुका जरी का असल्या तरी आता जर का मुद्दा मांडत असेल तर त्यात गैर काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय विरोधकांकडून.
याच्यावर गैर काहीच नाही आहे, पण गैर अशासाठी नाही आहे की जर खरंच एन I आरच्या माध्यमातून आपण एस I आरच्या माध्यमातून जे घुसखोर मतदार आहेत त्यांना बाहेर काढणार असो आणि त्यांना त्याचा विरोध करायचा असेल, एक आता लोकांचा समर्थन त्यांच्या बाजूला.
हॅलो, सर्व मोर्चासाठी व नागरिकांना नम्र आवाहन आहे की कृपया आपण फॅशन स्ट्रीटच्या दिशेने जायचं आहे. त्या ठिकाणी हा मोर्चा सुरू होईल. पण मेट्रोच्या थिएटरकडे.
तर महाविकास आघाडीच्या मोर्चाला पोलिसांच्या परवानगीबद्दल संभ्रम आहे. पोलिसांनी परवानगी दिली आहे की नाही याबद्दल चर्चा सुरू असताना आता या मोर्चाचे आयोजक असलेले Anil Parab हे पोलिसांशी संवाद साधतात, कारण यामिनी मोठ्या संख्येनं शनिवार जरी असला तरी आजचा Mumbai चा एक प्रकारे वर्किंग डे आहे. अनेक माणसं या दक्षिण Mumbai मध्ये कामानिमित्त जातात.
सगळ्यांनी तिकडे पलीकडे जायचं, तिथं कोणी दिसतंय आम्हाला? सिनेमाच्या चौकात कुणीही उभं राहू नका, हात जोडून विनंती आहे, कुणी तिथे थांबायचं नाही, तिथं कुणीही थांबू नका. सर्व महिला पुरुषांना विनंती आहे, आपला मोर्चा फॅशन स्ट्रीटवर ही.
तर या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. हॉटेलमध्ये जाऊन Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांना भेटणार आहेत आणि या भेटीच्या नंतर दोघेही भाऊ एकत्र या सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी रवाना होतील. Raj Thackeray हे सध्या वेस्टर्न हॉटेलमध्ये विश्रांती विश्रांतीसाठी थांबलेले आहेत आणि त्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र येतील, एकत्र या दोघांची भेट होणार आहे. याच हॉटेलमध्ये Uddhav Thackeray जाणार आहेत Raj Thackeray यांना भेटण्यासाठी आणि यानंतर हे दोघे जण एकत्र या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
मोर्चा जरी महाविकास आघाडीचा असला तरी चर्चा मात्र ठाकरे बंधूंच्या पुन्हा एक येण्याची किंवा त्यांच्या एकीची होते आहे. कारण आपण जर का Mumbai भर एक नजर टाकली तर सगळ्यात जास्त प्रमोशन या मोर्चाचं कोणी केलं असेल तर ते मनसेनं केलेलं आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेलं आहे. आता जिथे Raj Thackeray आहेत तिथे Uddhav Thackeray जातील आणि दोघे ठाकरे बंधू एकत्रित मोर्चात सहभागी होतील.
अगदी. तर याच विषयीचे अधिकचे अपडेट्स घेऊयात. वेदांत देब आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. वेदांत, हे दोन्ही ठाकरे बंधू अनेक महिन्यांच्या नंतर पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहेत आणि मोर्चामध्ये सहभागी होण्याच्या आधीची त्यांची ही भेट.
एकतर पहिल्यांदाच Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मोर्चासाठी एखाद्या मुद्द्यासाठी रस्त्यावर उतरताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्यामुळेच Raj Thackeray हे वेस्ट एंड हॉटेलला काही वेळापूर्वी आलेले आहेत आणि Uddhav Thackeray सुद्धा मातोश्रीहून निघून थेट या हॉटेलला येतील. काही नेते सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेचे असतील आणि मनसेचे नेते असतील ते सुद्धा या हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि बाकी नेते नियोजनाचं काम करत आहेत. तयारी पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे काही वेळातच Uddhav Thackeray हे वेस्ट एंड हॉटेलला येतील.
त्या ठिकाणी राज ठाकरेंसोबत चर्चा करतील आणि त्यानंतर हे दोन्ही बंधू मोर्चासाठी फॅशन स्ट्रीटला निघतील, जिथनं इतर नेते मग Sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, जितेंद्र आव्हाड, बाळासाहेब थोरात हे सगळे नेते सुद्धा फॅशन स्ट्रीटला येतील आणि फॅशन स्ट्रीटहून पुढे मग हा मोर्चा म्हणजे हे सगळे नेते चालत Mumbai महापालिका मुख्यालयाकडे जातील, जिथे मुख्य स्टेज तिथे तयार करण्यात आलेला आहे आणि जिथे भाषणं सुद्धा होणार आहेत. आणि त्यामुळे आधी दोन भाऊ वेस्ट इंड वेस्ट एंड हॉटेलला भेटतील आणि त्यानंतर मग पुढे मोर्चासाठी निघणार असं कळतंय.
आवेदन त्याचबरोबर आतापर्यंत दोघे जण कौटुंबिक पातळीवर किंवा कौटुंबिक मुद्द्यावरती खूपदा एकत्र आले, पण हा पहिला मोठा राजकीय मुद्दा आहे की जेव्हा दोघे भाऊ एकत्र दिसतील, एकत्रित मोर्चा काढतील, सरकार विरोधात आवाज उठवतील, तर याचं महत्त्व निवडणुकांच्या दृष्टिकोनातून कसं अधोरेखित केलं जात आहे?
आपल्याला आठवत असेल ज्ञानदा, मराठीच्या मुद्द्यावर हे दोन भाऊ एकत्र आले होते आणि त्यानंतर आता दुसरा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे मतदार यादीतील घोटाळा आणि त्यामुळे हा दुसरा मुद्दा घेत रस्त्यावर म्हणजे याआधी सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा काढणार होते, मात्र आपल्याला आठवतं शासन निर्णय मागे घेण्यात आला आणि मग त्यांनी मेळावा घेतला. मात्र मोर्चा एका मुद्द्यावर ज्यामध्ये Uddhav Thackeray, Raj Thackeray रस्त्यावरची लढाई लढताना दिसत आहेत ते म्हणजे आजचा या मतदार यादीतील घोटाळ्याचा मुद्दा. आणि त्यामुळे आतापर्यंत आपण कौटुंबिक भेटी बघितल्या, सणावाराला एकमेकांकडे आलेले, अगदी वाढदिवसाला एकमेकांकडे भाऊ आलेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र आज एका मुद्द्याला घेऊन रस्त्यावरची लढाई ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आणि ठाकरे बंधू करताना पाहायला.
बरोबर आहे. याआधी एकत्रित शिवसेना असताना किंवा दोघे भाऊ एकत्र शिवसेनेमध्ये असताना अशा अनेक रस्त्यावरच्या लढाया दोघांनी लढलेल्या आहेत. त्याच्याच आठवणी आज जागृत होतील अनेकांच्या मनात या मोर्चाच्या माध्यमातून. यामिनी,
अगदी. तर या क्षणाची आणखी एक मोठी अपडेट आपण बघूयात. परवानगी जरी दिलेली नसली पोलिसांनी या मोर्चाला तरी सुद्धा मोर्चा निघणारच आहे अशी प्रतिक्रिया आता या मोर्चाचे आयोजक Anil Parab यांनी दिली आहे. Anil Parab हे आता पोलिसांना भेटलेले होते अगदी काही वेळापूर्वी आणि त्यावेळेला पोलिसांना त्यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे. अगदी थोड्याच वेळापूर्वी बाळा नांदगावकर मनसेचे नेते त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती आणि आता Anil Parab यांनी देखील अशीच प्रतिक्रिया दिली आहे.
जेव्हा कुठलाही राजकीय मोर्चा काढायचा असतो तेव्हा अर्थातच पोलिसांची परवानगी गरजेची असते, अन्यथा आयोजकांना कारवाईला सामोरं जावं लागतं.
हम्म
Anil Parab आयोजक आहेत, पण मोर्चा निघणार या मतावर ते ठाम आहेत.
तर अगदी काही वेळापूर्वीची ही दृश्य आपण बघतोय. या मोर्चाचे आयोजक असणारे Anil Parab हे या सीएसएमटीच्या परिसरामध्ये ज्या वेळेला पोहोचलेले होते, खरं तर Fashion Street पासून हा पुढे मोर्चा निघणार आहे आणि त्यावेळेला पोलिसांसोबत बातचीत करतानाची ही दृश्य आपण पाहतोय आणि त्यावेळेला त्यांनी पोलिसांना निक्षून सांगितलेलं आहे की परवानगी जरी आम्हाला दिलेली नसली तरी सुद्धा हा मोर्चा निघेल. दुसरीकडे कालच सदावर्ते यांनी देखील पोलिसांची भेट घेतलेली होती आणि मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी पोलिसांना केलं होतं. त्यामुळे हा मोर्चा अगदी काही वेळामध्ये सुरू होईल, कारण हळूहळू सगळे महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली आहे. ज्ञानदा,
निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या असताना मतदार यादीमधला घोळ किंवा ईव्हीएम मध्ये होणारा घोळ याच मुद्द्यावरनं Mahavikas Aghadi महाराष्ट्रामध्ये आक्रमक होतीये. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झालेल्या तेव्हा संविधानाचा मुद्दा एकत्रितपणे विरोधकांनी लावून धरलेला होता आणि आता महाराष्ट्रामध्ये जेव्हा मिनी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत तेव्हा मतदार यादीतल्या घोळाबद्दल सगळे एकमुखी बनलेले आहेत, एका सुरात सगळ्या विरोधकांनी आवाज उठवलेला आहे. आत्ताची ताजी अपडेट काय, एक वाजताचा मोर्चा आहे. Uddhav Thackeray मातोश्रीवरनं रवाना झालेले आहेत, ते थोड्याच वेळात वेस्ट एंड हॉटेलमध्ये पोहोचणार आहेत. याच हॉटेलमध्ये Raj Thackeray मगापासून आहेत, शर्मिला ठाकरे सुद्धा हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. Raj Thackeray Uddhav Thackeray यांची हॉटेलमध्ये भेट होणार आहे आणि नंतर दोघेही भाऊ रवाना होतील मोर्चासाठी. मगाशी अरविंद सावंत जे या सगळ्या परिसराचे खासदार आहेत त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना आवाहन केलं की पोलिसांना सहकार्य करा. पोलिसांची परवानगी जरी नसली तरी बंदोबस्त सगळा पोलिसांचा इथे आपल्याला पाहायला मिळतोय, कारण हजारोंच्या संख्येनं लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते या मोर्चाला येतील असा दावा मविआच्या वतीनं करण्यात येतोय.
अगदी त्यामुळे अगदी थोड्याच वेळात हा मोर्चा निघेल आणि तत्पूर्वीची ही काही दृश्य आपण बघतोय. एकीकडे मोर्चाचे आयोजक पोलिसांसोबत बातचीत करतायत, दुसरीकडे अगदी थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांच्या या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय जो मातोश्रीवरून निघालेला आहे आणि या कोस्टल रोडमधून तो पुढे सरकताना दिसतोय आणि अगदी थोड्याच वेळात या परिसरामध्ये दाखल होईल.
एक वेळा आपण असा काय करू शकता, परत परत सेम स्ट्रॅटेजी चालत नाही. त्याने पण माहीत आहे की लोक त्यांच्या बरोबर नाही आहे. लोक माननीय मोदीजीचे, माननीय देवेंद्रजीचे बरोबर आहे. त्यांच्या काय हाल होईल ते सर्वांना माहीत आहे. त्यांच्या फक्त Mumbai महानगरपालिका नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ होईल.
त्याची त्याचीच ही कारणं आहेत का? त्याचीच ही कारणं शोधली जात आहेत का?
नाही, कारण नाही, लोकांचे विकास पाहिजे, लोकांना मोदीजी पाहिजे, लोकांना देवेंद्रजी पाहिजे. जे काही आता ते त्यांच्याकडे महानगरपालिका होती.
की ही जी काही वोट चोरी झाली, लोकशाही जी अडचणीत आली, कुठे ना कुठे ते आपल्याला लढावं लागेल. त्यामुळे उत्साहामध्ये हा मोर्चा होईल असं वाटतं.
तुम्हाला वाटतंय की राज्य महिला राज्य निवडणूक आयोग या मोर्चाची दखल घेईल? आतापर्यंत ज्या पद्धतीने तुम्ही पत्रकार परिषद घेतलेले आहेत, अनेक गोष्टी तुम्ही देखील समोर आणलेल्या आहेत, परंतु आतापर्यंत दखल झाली नाही.
नाही, मला वाटत नाही इलेक्शन कमिशन दखल घेईल, पण या मोर्चातून एक नक्की होणार आहे, लोकांच्या मनामध्ये जी खतखत आहे ती आता पुढे येईल, रस्त्यावर येईल. लोकांना सुद्धा कळलेलं आहे की हे जे सरकार आज सत्तेत आलेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्टरचा फक्त विचार करतात, गुंडांचा विचार करतात, सामान्य लोकांचा विचार करत नाही, हे चोरी करून हे सत्तेत आलेले लोक आहेत.
दादा, मोर्चा या ठिकाणी निघणार आहे, त्यापूर्वी पोलिसांची परवानगी नाही, पोलीस या ठिकाणी दिसलं, कडेकोट बंदोबस्त आहे.
आता पोलिसांनी जे काय करायचं ते करू द्या, कोणी त्यांना घाबरत नाही. एक तर आपण गेल्या काही दिवसांमध्ये जर बघितलं तर पोलीस प्रशासनावर राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांकडनं सुद्धा चुकीच्या प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी दिले जातात. जिथं कारवाई करायला पाहिजे तिथं कारवाई करत नाही, जिथं नको करायला पाहिजे तिथं करतात. त्यामुळे पोलिसांना काय करायचं त्यांना करू दे, आम्ही मात्र लोकशाही टिकवण्यासाठी आणि संविधानासाठी लढाई लढणार आणि रस्त्यावर आता जे उतरलोय हा मोर्चा पूर्ण होणार.
पत्रकार जरी पत्रकार परिषद जरी तुम्ही Mahavikas Aghadi म्हणून घेतली असती तरी काँग्रेस कुठंच दिसत नाही, नाही रस्त्यावर कुठेही बॅनर दिसतात, सगळ्यांचे झेंडे दिसतात, मात्र काँग्रेसचे कुठंच काही दिसत नाही. दादा,
काही पक्ष बॅनर लावतात, झेंडे देतात, काही देत नाहीत. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष काही दिवसांपूर्वी त्यांनी वक्तव्य केलं होतं की आम्ही येणार आहोत, पाठिंबा आहे, त्यामुळे ते वक्तव्य काफी असं मला वाटतं.
पण आता वाटतंय दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर Sharad Pawar येत आहेत, ऐकलं जाईल, काही बदल घडतील, याचा इम्पॅक्ट राहील.
ते शेवटी प्रयत्न आपल्याला करावा लागतो. लोकशाहीमध्ये प्रयत्न आपल्या हातामध्ये असतात आणि ते प्रयत्न हे सर्व मोठे नेते आणि कार्यकर्ते करतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. का सत्तेत आज जे लोक आहेत त्यांच्यात अहंकार इतका आहे, माज इतका आहे, त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे आकडे आमदाराचे असल्यामुळे ते काही केलं तरी चालेल, पण कुठेतरी त्यांना त्यांचा माज उतरवला पाहिजे, त्यांना जमिनीवर आणलं पाहिजे, ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.
राज्य निवडणूक आयोगावर कुणाचं प्रेशर आहे या राजकीय म्हणजे सत्ताधारी पक्षाचं?
शंभर टक्के भाजपचे जे प्रमुख नेते आहेत, नाही तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नेत्यांचा दबाव हा इलेक्शन कमिशनवर आहे, हे अनेक वेळा आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
दादा, तुम्ही सातत्याने सांगताय की निवडणुका मग घेऊ नका जोपर्यंत हे सगळं दुरुस्त होत नाही, मात्र आता बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकदम तोंडावर येऊ घातलेल्या आहेत, मग आता निवडणूक
आपल्या बरोबर यम आलेले आहेत, कुठून आलेले आहात तुम्ही आणि आज हे कोणत्या वेशात आहात?
मी यमराज आहे, मी यमलोकहून आलो आहे. मी खालती आलो यांना घेऊन जायला. यांनी भोगरे सगळे वोटिंग केलेत आणि त्या ह्या जगामध्ये ते लाय लाईच आहेत, त्यांना मी घेऊन जाणार. एक एकाचं वय एकशे सतरा, एकशे चोवीस, नव्वद वर्षाचे, ऐंशी वयाचे कुठं आहेत ते लोक, आणि ते मतदान करतात आणि त्यांना मी घेऊन जाणार. जवा जवा माझी जरूर लागेल या धर्तीवर मी येत राहीन.
तुम्हाला आज धर्तीवर यायची, या पृथ्वी लोकांमध्ये यायची गरज का पडली?
या लोकांवर अन्याय होतोय, माझ्या ह्या बहिणीवर, माझ्या भावावर, या आई बहिणीवर त्यांचे अत्याचार होतात, लहान लहान लेकराचे मृत्यू पण होतात खूप जागी ह्यांच्या चुकीच्यामुळं. म्हणून त्यांना मी घेऊन जाणार. इकडच्या मंत्रीला खास करून ते बोलतात ना, हा झुकेगा नाही, आता त्यालाच घेऊन जातो पहिला मी.
कोण कोण?
बोलायची गरज नाही, माझ्याकडे सगळ्यांची लिस्ट आले आणि त्याला घेऊन जाणार मी. पुन्हा येईन तर मी पुण्यातच घेऊन जाईन त्याला. <laughs>
पण पण तुम्हाला पण मतदार यादीतला घोळ तुम्हाला पण कळाला का?
मला कळा, अहो यमाचे नाव पण टाकले दोन दोन तीन तीन जागी. या जगामध्ये यमच नाही, तिथे यमचं पण नाव आलं त्या जागी. मला पण नाही सोडलं तर मी त्यांना कसं काय सोडू?
म्हणून तुम्ही आलात.
मी म्हणून मी आलोय. जवा जवा जनतेला इथं जरूर लागेल तेव्हा तेव्हा येईन. पुऱ्या maharashtra कोपऱ्या कोपऱ्यामध्ये मी तिथं पोहोचेन माझ्या लोकांपायी.
अ, अ, यमराज याच्या आधी ज्या ज्यावेळी आलेले आहेत त्या त्यावेळी त्यांनी अनेकांना घेऊन गेलेले आहेत. या मतदार याद्यामध्ये अनेक मृत व्यक्ती आहेत ज्यांची नावं काढली गेली नाही असा आरोप हा Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. ह्या लोकांचं काय करणार?
त्या लोकांचा ते व्यक्ती बरोबर बोलतात, त्यांनी एक एखाद्या साले काले काढून कोण व्यक्ती हाय कोण नाही, म्हणून तो मी आलोय. ते कसं काय वोट करतात, वरी बघतो माझ्याकडे पुरी लिस्ट आले, ते व्यक्ती अजून वरीच आलेत नाही, तिथंच वोट करतात. आणि तो एक बोलतोय मैं झुकेगा नाही, आता तुला कसं वाकवतो बघ, तुला पण घेऊन जातो. आणि व्यक्ती बोलतो मी पुन्हा येणार, पुन्हा येणार. अरे मीच आलो इथे तुझ्या पुण्यात पण महाराष्ट्रामध्ये पण घेऊन जायला, माझ्याकडे लिस्ट आले पुढे. <laughs>
आ, यमराज आहेत आपल्या बरोबर आणि त्यांच्याकडे एक लिस्ट आलेली आहे. या लिस्टमध्ये अशी लोक आहेत ज्यांची नावं ही ते मयत झाल्यानंतर देखील निवडणूक आयोगाच्या लिस्टमध्ये आहे, अजूनही ते मतदान करतायत, म्हणून त्या लोकांना घेऊन जाण्यासाठी खास यमराज आजच्या या मोर्चामध्ये सहभागी व्हायला आलेले आहेत. कॅमेरामन विनय अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
तर Mumbai मध्ये आज एकीकडे महाविकास आघाडीचं आंदोलन तर दुसरीकडे भाजपचं प्रति आंदोलन पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीच्या सत्याच्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी भाजपनं Mumbai मध्ये Mook Andolan केलेलं आहे. सोबतच याच काळात तीस ऑक्टोबर पासून दोन नोव्हेंबर पर्यंत Mumbai तल्या घरोघरी जा चे आदेश सुद्धा कार्यकर्त्यांना देण्यात आलेले आहेत. भाजपनं सुद्धा किंवा इतर पक्षांनी सुद्धा तयारी सुरू केली आहे. Uddhav Thackeray वेस्ट एंड हॉटेलच्या जवळपास पोहोचलेले आहेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची भेट होणार आहे. मोर्चा परिसरामध्ये सध्या Uddhav Thackeray पाहायला मिळतात आणि दोघेही ठाकरे बंधू एकत्रितपणे मोर्चाच्या ठिकाणी येतील अशी माहिती आहे. पण या मोर्चामध्ये काँग्रेसचे किती नेते सहभागी होणार याच्यावरनं सातत्यानं चर्चा रंगतीये. काहीशा शंकाही व्यक्त केल्या जात आहेत की बिहार निवडणुकांमुळे काँग्रेसचे नेते थोडंसं अंतर राखतायत का महाविकास आघाडीपासनं किंवा खास करून राज ठाकरेंपासनं. Uddhav Thackeray आता पोहोचलेले आहेत आणि Uddhav Thackeray राज ठाकरेंची भेट घेतील आणि मग मोर्चाच्या ठिकाणी येतील. पण सध्या मिळालेल्या माहितीनुसार बाळासाहेब थोरात या मोर्चामध्ये सहभागी होतील, विजय वडेट्टीवार सुद्धा असतील, आरिफ खान सहभागी होणार आहेत, सतेज पाटील असतील, भाई जगताप असतील आणि सचिन सावंत या सर्वांच्या सहभागाचा अंदाज व्यक्त होतोय. महाविकास आघाडीचा Satyacha Morcha आणि दुसरीकडे भाजपचं Mook Andolan ही दोन दृश्य Mumbai तली. जवळपास एक ते दीड किलोमीटरचं हे सगळं अंतर आहे. फॅशन स्ट्रीट पासून या मोर्चाला सुरुवात होईल आणि जिथे Mumbai महानगरपालिकेचं मुख्यालय आहे त्या मुख्यालयासमोर एक छोटेखानी सभा पार पडेल अशी सध्याची माहिती आहे. या सभेमध्ये अनेक बडे नेते महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांना आणि जनतेला संबोधित करतील. लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते येतील असा दावा महाविकास आघाडीच्या वतीनं केला गेला आहे.
तर Uddhav Thackeray यांचा ताफा सध्या मोर्चाच्या ठिकाणी दाखल झालेला आपण पाहतोय. मनसेचे सगळे नेते आणि महाविकास आघाडीमधले सगळे नेते यांनी खास करून केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत हे कारण देत सध्या त्यांनी हा एल्गार पुकारलेला आपण पाहतोय. Satyacha Morcha असं याला नाव देण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात Fashion Street पासून या मोर्चाला सुरुवात होईल. पुढे मेट्रो सिनेमाच्या मार्गाने हा मोर्चा पुढे सरकेल आणि सध्याची ही दोन दृश्य महाविकास आघाडीचा हा.